लक्ष द्या मित्रांनो, उद्या नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी साजरी करली जाते. या दिवशी लक्ष्मीपूजन हेही असतंच, परंतु नरक चतुर्दशी हे नाव नेमकं का? याचं कारण आहे, नरकासूर नावाचा एक दैत्य होता आणि त्याची आई भूमावती. सर्वजण राक्षस असं म्हणतात, परंतु राक्षस नाही, तो एक व्यक्तीच होता, एक मानवच होता. परंतु त्या व्यक्तीला गर्व झाला, अभिमान झाला, त्यामुळे त्याची वृत्ती राक्षसासारखी बनली. ती वृत्ती या चतुर्थीच्या दिवशी नाहीशी झाल्यामुळे ही नरक चतुर्दशी नाव असं पडलं. आणि याच दिवशी लक्ष्मीपूजन हा सोहळा मोठा आनंदात साजरा करतात. धनाचा राजा कुबेर, त्याची पूजा, लक्ष्मीची पूजा आनंदामध्ये, उत्साहामध्ये केली जाते. कारण आपल्या आयुष्यामध्ये धनाची वृद्धी, ऐश्वर्य, समाधानी, सुख, शांती हे मिळण्यासाठी हे लक्ष्मीचं पूजन करणं आवश्यक आहे. आणि त्या लक्ष्मीसमोर दीप, दीप, कापूर हे सर्व ओवाळणं, आरती करणं, नैवेद्य देणं हे फार महत्त्वाचं आहे. परंतु हे नरकासूर जे नाव आहे, जर आपल्या मनामध्ये अहंकार असेल, कोणाचा तिरस्कार असेल, राग असेल, द्वेष असेल, तीच नरकासुराची जी वृत्ती आहे ती आपल्यामध्ये असलेली नाहीशी हो, आपल्यामधला अहंभाव नाहीसा हो, दुसऱ्याचा तिरस्कार करणं नाहीसा हो, हे सर्व गोष्टी या ठिकाणी नाहीशा झाल्या पाहिजे. त्यासाठी अभंग स्नान आहे. अभंग स्नान म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणे, उटणे लावणे, अत्तर लावणे आणि नंतर स्नान करणे, त्या ठिकाणीसुद्धा ओवाळणी करणे, या नरक चतुर्दशीचं महत्त्व आहे. म्हणून सर्वांना या लक्ष्मीपूजेच्या आणि नरक चतुर्दशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये ऐश्वर्य, यश, कीर्ती, ऐश्वर्य वाढो हीच कुबेर आणि लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आणि माझ्याकडून लक्ष्मीपूजनाच्या, दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या सर्वांना मनपूर्वक माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.